तर आपली मॅजिक मग. So welcome back to channel, welcome back to new video. 4 दिवसांच्या गॅप नंतर vlog स्टार्ट होतोय. बड्डेचा vlog करणार होतो, पण काय टाईम भेटला नाही आणि एवढा काही खास सेलिब्रेशन केलं नाही. थोडंफार नॉर्मलच होतं. नाशिकमध्ये पण करू शकत होतो vlog, पण ते बाकीचं नाशिकचं कंटेंट नंतर येऊ देऊ, आता सध्या नाही. सो म्हणून आता जस्ट आलो नाशिकवरनं, घाटकोपरमधनं vlog स्टार्ट करतोय. आता बघू कुठं जायचंय. Let's go. त्या इथं सोसायटीच्या समोर बघू कसा बनतोय. सुशांत सरांनी सांगितलंय, सो बघू कसा बनतोय. यो ओ नाईस. तुमच्या सजेशनवरनं चहा पित होतो, बट ठीक आहे, नॉर्मल नॉर्मल, एवढं पण असं नाही की. आणि कसलं कसलं भांडं रे? पितळ. पितळ, पितळाचं भांड. ह्याच्यात पण चहा, ह्याच्यात पण चहा, असं काही आहे. पण ठीक आहे, थोडा युनिक आहे. आता कुठे चाललोय ते बघूच. तो गाडी आधी जाऊ आता. आपण चाललोय मुंबईचा सर्वात भारी सनसेट पाहायला.
Please do not lean out of the running train.
कुठे चाललोय बघू. Naveen Naveen local आहे म्हणून फुल जोरजोरात माहोल करून घेते. तर स्टेशनवर आपलं स्वागत आहे. पूर्ण गर्दीच गर्दी. संडेला नेहमी गर्दीच राहते. आता वेस्टर्नला जाऊ, वेस्टर्नवरनं सनसेट पॉईंट बघू कोणता आहे. Let's go. तर आपण आलोय चर्चगेट, मुंबईच्या शेवटच्या स्टेशनला. आणि सनसेटचा तर विषय नाही, पावसाचं वातावरण आहे तरी आलोय. मरीन ड्राईव्हला चाललोय. So let's go. कसा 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 सीन आहे बघू. आपलं सनसेट वगैरे तर काही भेटणार नाही, बट ठीक आहे, तरी वातावरण भेटेल. आणि मरीन ड्राईव्ह खूप दिवसांनंतर येतोय मी, दिवसानंतर म्हणण्यापेक्षा वर्षानंतर. बघू कसं राहतं. तर बेस्ट सनसेट पाहायला तर आलो. सनसेट आहे भारी, विषय खोल आहे सनसेटचा. पण इथं जत्रा जी भरली ना ती बघा तुम्ही. हे बघा, इथून इकडं जावं लागतं, मग तिथून इकडं यावं लागतं. म्हणजे लिटरली ही गर्दी दिसते, ही लाईन, ही लाईन इथून इकडं जाते, इथं मग इथं येईल म्हणजे. आणि इकडची गर्दी वेगळी अजून हे बघणारी, म्हणजे एवढी गर्दीच गर्दी गर्दीच गर्दी गर्दीच गर्दी. आणि त्याच्यात आपण सनसेट पाहायला आलो तर आहे, सनसेट आहे भारी, एक नंबर. बट बसायला जागा भेटत नाही. जे एक्सपेक्टेड मी केलं होतं की इथं बसू आपण, ते स्टोन्स दगड आहे नाही का, तिच्यावर बसू म्हटलं, तसा काही विषयच नाही इथं डायरेक्ट की म्हणजे बसायला जागा.
उभं उभं राहायला जागा नाही इथं, बसणार कुठं? तर पब्लिक जे आपण तिथं मरीन लाईन्सला गेलेलो, एकतर संडे, बेकार गर्दी होती एकदम तुफान. म्हणजे व्हिडिओ मागच्या याच्यात बघितलं असेल तुम्ही किती गर्दी होती लिटरली. म्हणजे एक असा तो मला माहीत नाही त्या चौकाचं नाव काय, बट या साईडला काय मॅकडी आहे, I think McD आहे ना, हां मॅकडी का बर्गर किंग आहे. सो त्या बर्गर किंगकडनं म्हणजे आपलं चर्चगेट स्टेशनकडनं आपण जसंही मरीन लाईन्सकडे येतो त्या साईडने एक सिग्नल आहे. सो त्या सिग्नलच्याच कॉर्नरला नॅचरल्स आईस्क्रीमचं शॉप आहे. आणि लिटरली असं स्ट्रेट जायचं होतं जस्ट मरीन लाईन्सला सनसेट बघायला किंवा मरीन लाईन्सला बसायला. सो लिटरली एवढंच डिस्टन्स आहे की रस्ता क्रॉस करायचा जस्ट, तरीसुद्धा एवढी गर्दी होती की तिथं आपले मुंबई पोलीसचे कर्मचारी म्हणजे पोलीस होते. सो इथून या नॅचरल्स आईस्क्रीमला जिथं मी उभा होतो तिथून त्या साईडला पहिले जाणार, इथं 10 मिनटं गेले, तिथून त्या साईडला जायचं समोर ऑपोजिटला, कारण वन वे काय ते सिग्नल इकडचं चालू असलं समोरच्या इकडं जाणार आहे तर मग इकडं नाही नसतं, सो असेल ते. सो इथं 10 मिनटं, तिथं समोर गेल्यावर परत तिथं 10 मिनटं, परत तिथून मग मेन डेस्टिनेशन जिथं आपल्याला मरीन लाईन्सला जिथं सगळी पब्लिक राहते जिथून सनसेट दिसतो तिथं 10 मिनटं, म्हणजे अराउंड 20-25 मिनटं तिथं जायलाच लागला. आणि इनफॅक्ट तेवढा वेळ जर कोणी दादरला राहत असेल त्यालासुद्धा तिथून डायरेक्टली चर्चगेटला यायला एवढा टाईम नाही लागणार. तेवढा टाईम जस्ट फक्त त्या नॅचरल आईस्क्रीमपासनं म्हणजे जस्ट रस्ता क्रॉस करायचा होता. म्हणजे हे संडेलाच होतं I think. Me Monday to Friday याच्या अगोदर गेलेलो तेव्हा एवढी पब्लिक नसते मॉर्निंगला पण आणि सनसेटच्या टायमाला सुद्धा, म्हणजे बसायला एकदम असं एवढी पब्लिक नसते. व्हिडिओ पण म्हणजे मी काढलेलेच होता खूप आधी, म्हणजे खूप वर्ष झाले असतील त्याला त्या गोष्टीला, पण तेव्हा एवढी गर्दी नव्हती की बसायला जागा नव्हती तिथे. लिटरली फिरणारे वेगळे, बसलेले वेगळे, लिटरली नंबर लावले होते तिथं पण लोकांनी. म्हणजे शिस्त आहे नाही का लोकांची, मुंबईकरांची. बससाठी बी लाईन, रिक्षासाठी बी लाईन, प्रत्येक गोष्टीसाठी लाईन, मरीन्सवर बसण्यासाठी पण लाईन. सो <laughs> अलग लेवलला खेळता नाही का मुंबईकर. पण ठीक आहे, संडे होता, आपली पण चूक होती, पण काय मजा करायची म्हटलं म्हणून गेलो तिथं. नेक्स्ट टाइम बघू आता. सनसेट तसा प्रॉपर सनसेट पण नव्हता, कारण पावसाचं थोडं ढगाळ असं वातावरण झालं होतं. आणि एक गोष्ट रिअलाईज झाली मला की भेंडी त्याच्यापेक्षा भारी व्ह्यू माझ्या इथून सकाळी, म्हणजे आपलं इथून जेव्हा ट्रेन वगैरे जाते तो व्ह्यू, म्हणजे माझ्या बाल्कनीतनं एवढा भारी व्ह्यू सनसेट मी रोज बघतो.
रोज इन the sense मागच्या एक महिन्यापासून बघतो, एक महिना होईल आता इथं. सो एक महिन्यापासून मी कंटिन्युअसली बघतोय. ॲक्च्युली आपल्याला कंटेंट चालू करायचं आहे, बट थोडा काही गोष्टी नाही आहेत. मी पण घरी गेलेलो, आता जस्ट आलो आणि अजून या सॅटर्डे संडे पण बाहेरच फिरणं आहे, त्याच्या नेक्स्ट सॅटर्डे संडे पण बाहेरच फिरणं आहे, त्याच्या नेक्स्ट सॅटर्डे संडे पण बाहेरच फिरणं आहे. सो माहीत नाही मला की कधी मी पूर्ण सेटअप करेल आणि कधी आपलं जे मेन ज्या गोष्टीसाठी हे सगळं केलं आहे ते होईल. बट होपफुली जून महिन्यात स्टार्ट नक्कीच करेल आणि त्यासाठी पूर्ण प्लॅन्स कसे, कुठला अँगलने काय शॉट घ्यायचं, सगळं डोक्यात आणि माझ्या डायरीत आहे. सो ते फक्त प्रत्यक्षात आपल्या स्टँड, आपला बेस्ट फ्रेंड आणि आपला कॅमेरा हा जो आहे तो याच्या साह्याने ते फक्त शूट करायचे आणि मग एडिटिंग तर आपली मॅजिक, मग मजाच मजा. पण आहे या सॅटर्डे संडे पण थोडं बाहेर फिरणं आहे, त्याच्या नेक्स्ट सॅटर्डे संडे पण बाहेर फिरणं आहे, प्लॅन्स आहेत. त्याच्या नेक्स्ट सॅटर्डे संडे म्हणजे इव्हेंच्युअली 8 तारखेपर्यंत थोडा तर बिझी आहे मी. 8 तारखेच्या नंतर, 8 जून नंतर मग प्रॉपर कंटेंट आएगा इधर का, जो जिसके लिए मतलब इतनी उठा ठेव चल रही है अपनी, तो वो वाला सीन मतलब वो वाला कंटेंट आएगा. तो ऐसा था आज का दिन, बस सनसेट देखना था. और म्हणजे नाशिकवरनं आलो आणि म्हटलं काहीतरी उचापत्या केल्या नाही मागच्या 4-5 दिवसात. बड्डे पण केला तर त्याचं काही शूट वगैरे केलं नाही एवढं काही प्रॉपर, कारण घरीच होतो आणि ढिगभर पाऊस होता नाही का आमच्या नाशिकात, म्हणून काही विषयच नव्हता कुठं काही करायचा. पण तरी पण थोडेफार बड्डे सेलिब्रेशन छोटं मोठं झालं आपलं. काय नेक्स्ट इयर येईल, नेक्स्ट इयर त्याच्यापेक्षा बाप करू आपण. आता कसं पावसाने जरा लईच मनावर घेऊन टाकलं, जूनच्या अगोदर मेमध्येच पडून गेला आणि नाशिकमध्ये पाऊस म्हटल्यावर विषय ढगात असतो नाही का. साधी किरकोळ माणसं नाहीत नाशिकची नाही का, एकदम मोठे मोठ्या लेवलची असतेस. सो नाशिकला पाऊस जेव्हा पडतो तेव्हा इन the sense आताच आता जेव्हा ॲक्च्युअल म्हणजे हा तर अवकाळी अवकाळी पण नाही म्हणता येणार, याला काय म्हणता माहीत नाही, पण अनप्लॅन्ड एकदम मेमध्ये पाऊस आला. पण जो प्रॉपर पाऊस येईल ना आता नेक्स्ट मंथमध्ये, जो प्रत्येक वर्षी ठरल्याप्रमाणे नाशिकला पूर येतो, महापूर वगैरे सगळ्या त्या गोष्टी यावेळेस कॅप्चर होणार, म्हणजे जाईल. असं नाही की मारायची खूप मोठी हौस आहे म्हणून जाणार, बट ते काय आहे, इव्हेंच्युअली घरापासून फार जवळ आहे, प्रत्येक वर्षी बघतो. सो यावर्षी असं पण कॅमेरा आहे, कंटेंट चालू आहे, यूट्यूब चालू आहे, सो दाखवण्याचा प्रयत्न करेल. असं नाही की मुद्दामून जाईल गंगेमध्ये, जसं दररोज जातोच, म्हणजे घरी होतो तेव्हा, आता नाही, <laughs> पण नाही दाखवेल प्रॉपर कसा असतो पाऊस आमच्या नाशिकचा, एकदम रांगडा असतो. सो यस, हा ब्लॉग इथेच एंड करू. असा होता आमचा आजचा सनसेट, बघितलं असेल तुम्ही व्हिडिओमध्ये. बाकी स्टोरीज वगैरे टाकल्या होता इंस्टाग्रामला पण जाऊन तुम्ही फॉलो करू शकतात if you want to. I am not going to force you. But train आलेली आहे या ठिकाणी, ती काही मी दाखवत बसत नाही आता, रात्रीची वेळ आहे. सो भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, जय श्रीराम.
कहानी है तुझसे मेरी, है तुझसे बंद.